राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी S M nine news Marathi या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.
पॅंथर सेना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने मातंग समाजाच्या विविध मागण्यासाठी दिनांक चोवीस सात दोन हजार पंचवीस वार गुरुवार मातंग समाजाच्या मागण्यासाठी या ठिकाणी तहसील कार्यालय सांगोला याच्यावरती विराट मोर्चाचं आयोजन या ठिकाणी लहुजी पॅंथर सेनेच्या वतीने करण्यात आले आहे. त्या संदर्भात ही पत्रकार परिषद आहे. त्या ठिकाणी आमची पहिली मागणी आहे या मोर्चाच्या निमित्ताने की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा. सुप्रीम कोर्टाने जे अ ब क ड वर्गीकरण केलेलं आहे आरक्षणाचे, त्याची तात्काळ अंमलबजावणी करावी ही आमची दुसरी मागणी आहे. तसेच आमच्या संघटनेची तिसरी मागणी आहे की क्रांतिपिता लहुजी वस्ताद साळवे यांचं सांगोला शहरामध्ये भव्य स्मारक निर्माण व्हावं. या ठिकाणी आमची चौथी मागणी आहे की सांगोला तालुक्यातील अवैध वाळू उपसा बंद करून घरकुलधारकांना तात्काळ वाळू उपलब्ध करून द्यावी. त्याचबरोबर आमची पाचवी मागणी ही आहे की साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महामंडळाच्या ज्या जाचक अटी आहेत त्या जाचक अटी रद्द करून तरुणांना तात्काळ कर्ज उपलब्ध करून द्यावे. यासाठी ही बैठक आयोजित आपण केली आहे. तयार म्हणजे शाखा उद्घाटन झाले आणि आता बावीस गावांचा प्रस्ताव आहे आपल्याकडे शाखा उद्घाटनाचा. आपण आता विविध पद्धतीनं उद्घाटन चालू करतोय तालुक्यामध्ये लहुजी पॅंथर सेनेचं.